युवा महोत्सव घातलेले आहेत. त्यामध्ये 3 आतापर्यंत झालेले आहेत आणि हा चौथा युवा महोत्सव सोलापूर विद्यापीठाच्या वतीने या ठिकाणी साजरा केला जात आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, संपूर्ण महाराष्ट्राला ज्ञात असलेले आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या घराघरापर्यंत आपल्या पिंगळा या भूमिकेतून पोहोचलेले माननीय श्री योगेश चिकटगावकर सर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी सोलापूर विद्यापीठ सोलापूरचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर सर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी सोलापूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मण दामा सर, सांगोला तालुका उच्च शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री बाबूरावजी गायकवाड सर, त्याचबरोबर संस्थेचे सचिव ॲडव्होकेट उदय बापू घोंगडे सर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी सोलापूर विद्यापीठ सोलापूरचे विद्यार्थी विकास विभागाचे डॉक्टर केदारनाथ काळवणे सर, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले प्रकुलसचिव माननीय लकडे सर, संस्थे कॉलेजचे प्राचार्य त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य, या कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर राम पवार सर, त्याचबरोबर संस्थेचे सर्व पदाधिकारी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असणारे विद्यापीठाचे माननीय अधिसभा सदस्य, व्यवस्थापन परिषदेतील सर्व सदस्य, विद्या परिषदेतील सर्व सदस्य, त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरचे सर्व पदाधिकारी, या सर्वांचं, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांचं, पालकांचं, विद्यार्थ्यांचं आणि या कला महोत्सवामध्ये भाग घेण्यासाठी विविध महाविद्यालयातून आलेल्या सर्व कलाप्रेमींचं, कला उपासकांचं, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व टीम मॅनेजरचं या कार्यक्रमामध्ये संस्थेच्या वतीनं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं आणि सांगोला महाविद्यालयाच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो. हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. अशा या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी माननीय सोलापूर विद्यापीठ.
यानंतर मी सगळ्यांना विनंती करेन की महाराष्ट्र गीत आणि विद्यापीठ गीतासाठी आपण सगळ्यांनी आपापल्या जागेवर उभं राहावं.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त नाही तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
यानंतर विद्यापीठ गीत.
ज्ञानरूप देव धर्म जीवनी असो. अध्ययन समृद्ध हो ध्यास धरोनी, श्रम संस्कृती वाढवूया यत्न करोनी. ज्ञान कला विज्ञान ध्वज, ज्ञान कला विज्ञान ध्वज अंबरी विलसो. ज्ञान रूप देव धर्म जीवनी असो. धर्म जाती पंथ भेद जाऊ विसरुनी, पतिताना कवळूया धीर देऊनी. अश्रूना हसवू.
अश्रूंना हसवूनी हास निकट सो. ज्ञानरूप देव धर्म जीवनी असो. सान थोर उच्च नीच ही सळो निशा. ज्ञान सूर्य उगवूनिया उजळू दे दिशा. प्रगतीचा पथ सात्विक, प्रगतीचा पथ सात्विक लोचनी दिसो. ज्ञानरूप देव धर्म जीवनी असो, जीवनी असो, जीवनी असो.
धन्यवाद. सर्वांनी स्थानापन्न व्हावं. यानंतर या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करून त्याचबरोबर या ठिकाणी दीप प्रज्वलनासाठी मान्यवरांना मी निमंत्रित करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं दीप प्रज्वलन करून. उन्मेष सर्जन रंगाचा 21वा युवा महोत्सव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर या युवा महोत्सवाचा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. माननीय योगेश चिकटगावकर, माननीय कुलगुरू Doctor Prakash Mahanavar sir, doctor Laxmikant Dama sir, माननीय बाबुरावजी गायकवाड संस्था आपल्यासाठी उपकारक ठरणार आहे आणि याचं प्रतीक म्हणून आपण या ठिकाणी
उन्मेष सृजन रंगांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर आयोजित 21व्या युवा महोत्सवाचं उद्घाटन दीप प्रज्वलनापाठोपाठ एका रोपाला पाणी घालून होत आहे.
यावर्षी सोलापूर जिल्ह्यावर कोसळलेलं निसर्गाचं मोठं संकट आणि त्याच्यामधून एक नवोन्मेष आणि नवनिर्मिती व्हावी हा एक पवित्र असा उद्देश ठेवून प्रतिकात्मकरित्या उद्घाटन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण या क्षणाचं स्वागत करूया.
या उद्घाटनानंतर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार या ठिकाणी होत आहे. मी विनंती करतो संस्थेचे अध्यक्ष माननीय
तत्पूर्वी थोडासा कार्यक्रम पत्रिकेत बदल आहे. सत्काराच्या पूर्वी मी आदरणीय संचालक विद्यार्थी विकास विभाग प्राध्यापक.